नमस्कार मित्रांनो, मी सुदीप तुमचं स्वागत करतो. तर आज आपण आलोय म्हाकवे, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर येथे. तर हे देखावा केलाय बैलगाडी शर्यतीचा, ते आपण आता बघितलेलंच व्हॉट्सअपवर. तर त्या संदर्भात आपण आता माहिती घेऊया. तर त्यांची पहिला ओळख घेऊया आता.
नमस्कार, मी अमित बाबुराव पाटील, म्हाकवे, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर. यावर्षी आम्ही अ, बैलगाडा शर्यतीचा अ, देखावा अ, या गणपतीच्या निमित्तानं सादर केलेला आहे. जनरली आपल्याकडं अ, आपण बघत असतो मोबाईलवरती की पट्टा पद्धती जे पुण्याकडे पट्टा पद्धतीने राऊंड होतात त्या पद्धतीचे देखावे आतापर्यंत बऱ्याचदा साकारण्यात आलेले आहेत.
बरोबर.
पण जे सांगली, कोल्हापूर किंवा कर्नाटकातल्या सीमा भागात जे जनरल पद्धतीचे अ, शर्यती होतात अशा पद्धतीचा देखावा कोणी साकारला नव्हता. आणि म्हणून ती इच्छा होती की आपल्याकडे जे अ, आपल्या संस्कृतीचा भाग आहे, महाराष्ट्राच्या ग्रामीण संस्कृतीचा अविभाज्य भाग आहे अ, बैलगाडा शर्यत, तर ह्या बैलगाडी शर्यतीच्या अ, राऊंडचं अ, सादरीकरण या देखाव्याच्या माध्यमातून मी करायचा प्रयत्न केलेला आहे.
हम्म हम्म.
अ, या मै- मैदानामध्ये जसं अ, आपल्याकडे होते की अ, आयोजकांनी गाड्या सोडल्यानंतर एका बाजूनं गाड्या सुटतात आणि एक अ, चार पाच किलोमीटरचा आपला टप्पा असतो, तो पार करून बैल कलर घेऊन परत फज्जावरती येतात, हे दाखवायचा प्रयत्न केलेला आहे.
हम्म. बरोबर. परत येतात.
याच्यामध्ये महाराष्ट्रातल्या आणि सीमा भागातल्या ज्या प्रसिद्ध बैलजोड्या आहेत, जसं की हरण्याची आहे, काळा सलगर आहे, अ, तांबडा हरणे आहे, अशा ज्या सुप्रसिद्ध बैल आहेत त्यांच्या प्रतिकृती या देखाव्यामध्ये साकारण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हम्म. तांबडा हरणे. मग आता ह्यातली
आता प्रसिद्ध हरण्याची अ, ही जोडी आहे, हा तांबडा हरण्या, अ, सलगर काळ किंवा आता ज्याला बेळंकी काळ म्हणतात, अ, हे यात साकारण्याचा प्रयत्न केलेला आहे.
संदीपजी जी माग आहेत वाटते. बेळ हा. बेळंकी कळ हा. परत निशांची गाडी पण आहे.
अ, त्याचबरोबर इथं ही निशांची गाडी जी आयोजकांची अ, गाडी असते ती या ठिकाणी साकारण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हा हा. दोन गाडीवान काढण्या बिडण्या सगळ्या ॲक्युरेट, म्हणजे बारकाईनं त्याचं ह्याच्यावर काम केलेलं आहे. त्यात ह्यो मीच असेन माग ह्यो.
अ, हे ऍक्च्युली तुम्हाला समोर ठेवून हे साकारलेलं आहे की अख्ख्या महाराष्ट्राला बैलगाडा शर्यतीची ओळख तुम्ही तुमच्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून करून देत असता.
हा हा.
अ, मैदान कुठेही असलं तरी तुम्ही आवर्जून त्या मैदानाला जाता, तिथलं शूटिंग करता, आपल्या युट्यूब चॅनलवरून संपूर्ण महाराष्ट्राला कॉमेंट्रीसह ते सादर करता.
होय.
तुमची ती अ, अ, तुम्हाला स- डोळ्यासमोर प- धरून मी अ, हे तुम्हाला इथं साकारण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हा हा हा.
त्याचबरोबर अख्ख्या महाराष्ट्रातून जसे अ, शर्यत शौकीन मैदानाला हजेरी लावत असतात, प्रेक्षक हजेरी लावत असतात, हा हे या ठिकाणी मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
प्रेक्षक प्रेक्षक अक्षर छत्री ते सगळंच हे केलेलं आहे त्यांनी. आणा इकडं आता. हे आता ही छत्री घेऊन आता माणूस उभा आहे, ही आहे. परत ना टी शर्ट मफरल घालून. त्याचप्रमाणे ही आता ही व्हिडिओ करणारी सगळं ही आता मंडळी इथं उभीच आहेत, नेते मंडळी सकट आहेतच इकडं. आणि हे आता बघा, हे अतिउत्साही प्रेक्षक असते जे झाडावर चढून पण हे करतात.
मैदानाचा आनंद घेतात ते पण आहे. तर ह्यात तुम्ही आता हे थारचं बक्षीस हे केलंय बरोबर का? हे थारचं मैदान थोड्या दिवसात डिक्लेअर होईल असं मला ऐकायला मिळालं, म्हणजे चर्चा आहे त्या मैदानची. कदाचित मळणगाव किंवा अजून पट्टा डिक्लेअर झाला नाही, पण ह्या महिन्याच्या शेवटला थारचं मैदान हे आता निघणारच आहे. पण तुम्हाला अचानक कसं काय वाटतं की बाबा हे थार आपण यात बक्षीस ठेवावं, परत ट्रॅक्टर बुलेट ठेवावं काय?
जनरली पुणे किंवा तिकडच्या भागामध्ये ज्या पट्टा पद्धतीनं किंवा घाटातल्या शर्यती होतात त्या शर्यतींना थार ट्रॅक्टर अशी मोठ्या प्रमाणावर बक्षीस लावली जातात.
बरोबर. हम्म हम्म
आपल्याकडे अजून इतक्या मोठ्या प्रमाणावर बक्षिसं हे केलेली नाहीत, पण एक इच्छा आहे की आपल्या भागात पण एवढ्या मोठ्या प्रमाणावरती ते तशा स्पर्धा व्हाव्यात, या उद्देशानं मी या स्पर्धेला थार, ट्रॅक्टर, बुलेट अशा बक्षिसांची हे केलेलं आहे, नियोजन केलेलं आहे.
बक्षीस नाही आहे. हा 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 आणखी तो लवकरच निघल थार अशी चर्चा आहे, बघूया आता.
ती सगळी तशी निघावी अशी सर्व सगळ्या शर्यत शौकीनांची पण इच्छा आहे की आपल्या भागात थारचं एक मैदान व्हायला पाहिजे.
बरोबर आहे. धन्यवाद मित्रांनो. तर आता तुम्ही बघितलाच देखावा, जे अक्षरशः हुबेहूब सगळ्या बारकाईनं त्याच्यावर काम करून शूटिंग वाल्यापासून निशाणाच्या गाडीपर्यंत आणि बैल हुबेहूब दाखवण्याचा प्रयत्न केला आणि त्यात गाडीवर म्हणा त्याची काढणी जे काय आपलं आपल्या जनरल पद्धतीमध्ये असते ते हुबेहूब केलंय. तर नक्कीच तुम्ही पण भेट देऊ शकता. धन्यवाद मित्रांनो. तर मित्रांनो एवढ्या बारकाईनं हे सगळं काम केलेलं आहे. हे आता हरण्याची गाडी गेली बघा, त्याच्या मागं आता ही तांबड्याची गाडी आहे, त्याच्या मागं ही जोडी काय आपल्याला ओळखली नाही, वशा वाटतोय मला तासगाव. ह्याच्या मागं ही आपण आहे बघा आता, त्याच्या मागं ही सलगर काळं पण गेलंय. ही आपण शूटिंग करतील गाडी गेली बघा ही, ही सलगर काळ बेळंकी काळ गेलं. ही एवढे बारकाईने केले की आता आईस्क्रीमचा गाडा आहे ह्यो, की माणसं ही अशी छत्री घेऊन थांबल्यात, कोण आनंद व्यक्त करले, कोण मफरल घेऊन आहे, यातली एकही व्यक्ती डबल केली नाही. त्याचप्रमाणे ही आता आपली गणपती बाप्पाची मूर्ती आहे आणि हे स्टेज त्यानं सगळं आहे आणि इथं पोलीस बंदोबस्त आहे. हे बक्षीस आहे बघा, थार, ट्रॅक्टर आणि बुलेटचं बक्षीस आहे. तिथेही पब्लिक उभं राहिले. त्याचप्रमाणे इकडे पोलीस बंदोबस्त पण होता, पोलीस काका पण दाखवले यामध्ये. तरी आता पलीकडे गेली बघा हेलिकॉप्टरची गाडी गेली बघा ही, ही आता खाली गेली हेलिकॉप्टरची गाडी गेली, ही निशांची गाडी गेली. तर एवढं बारकाईनं काम केले. ही व्हिडिओ करणारे आहेत बघा प्रेक्षक, हलगी वादक आहेत, ते उत्साही प्रेक्षक आहेत, नेते मंडळी बसल्यात. तर ह्या सगळ्या सेटअपला म्हणजे बैलगाडी शर्यतीचा जो सगळा सेटअप आहे त्याला आतापर्यंत खर्च किती आला तरी अंदाजे?
याला साधारणपणे पाच ते सहा हजार रुपये खर्च आलेला आहे, जो मुख्यत्वे करून याच्या इलेक्ट्रॉनिक्स आणि मोटरचा खर्च आहे.
हा
बाकी ज्या आपण बैल किंवा बैलगाड्या, बाकी जे मूर्त्या वगैरे बनवलेल्या आहेत त्या सगळ्या टाकाऊपासून टिकाऊ म्हणजे पेपर, पुट्टा वगैरे अशा गोष्टी वापरून बनवलेल्या आहेत.
हा मग हे एवढं जे ॲक्युरेट जे येते, आता एखाद्या त्या स्प्लेंडरचा जे लोगो पण आहे किंवा सकट उभी उभा आहे, बुलेट बिलेट ह्या सगळ्या वस्तू आहेत, तुम्ही कुठं म्हणजे परफेक्ट.
अ, ह्या बारीक निरीक्षणातून झालेल्या. तर ह्या ज्या दोन गाड्या आहेत ह्या माझ्या भावाने अविनाश पाटील यांनी बनवलेल्या आहेत.
हा हा हा
अ, एखादी अ, बनवताना त्याची एक रेफरन्स इमेज समोर ठेवून त्या त्याच्यामध्ये जे आहे ते त्या मूर्तीमध्ये तंतोतंत उतरायचा प्रयत्न केलेला आहे.
हा हा तो
त्याच्यामुळे ह्या गोष्टी हुबेहूब झालेल्या आहेत.
हा
साधारणपणे एक ते दीड महिन्यांचा कालावधी ह्या सगळ्या मूर्त्या आणि मॉडेल्स बनवण्यासाठी गेलेला आहे आणि अ, त्याचं इलेक्ट्रॉनिक्स आणि या गोष्टीसाठी एक पंधरा दिवसांचा कालावधी लागलेला आहे.
हा हा बरोबर आहे. सगळ्या मोटरी जोडायच्या, बैलांचं पाय पण हलत्यात म्हणजे.
अ, याच्यामध्ये प्रत्येक बैलाच्या आतमध्ये एक मोटर आहे आणि अशा बारा बैलांच्या बारा मोटर्स सिंक्रोनाइज मोटर त्यामध्ये वापरलेले आहेत.
हा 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 हा
त्याचबरोबर जे मेन दोन ट्रॅक फिरतायत त्याच्यासाठी हाय टॉर्क बारा वोल्टच्या मोटर असतात त्या वापरलेल्या आहेत.
हा हो.
अशा पद्धतीनं साधारणपणे चौदा मोटर ह्या अ, याच्यामध्ये देखाव्यामध्ये वापरलेले आहेत.
म्हणजे आता ते हरण्या, तिकडं हे सलगर काळ, त्याच्या पलीकडे ते तांबडा हरण्या आणि तिकडे हेलिकॉप्टर पाहिजे.
हरण्या.
त्याचप्रमाणे निशांची गाडी, तिकडं आहे आरग जर्सी.